नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे छान असतील. आजच्या हा नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा हा व्लॉग काढण्याचा उद्देश म्हणजे आमच्या शिवांशचा आज स्कूलमध्ये ग्रीन डे असल्यामुळे त्याच्यासाठी त्याने ग्रीन टी शर्ट घातलेला आहे व त्याच्या मम्माने त्याची झाडाची ग्रीटिंग म्हणजे ड्रॉइंग तयार करून दिलेली आहे शीटवर. तर त्याला स्कूलमध्ये सकाळी 8 वाजता सकाळी तयारी चालू होती. मग तो काय आवरत नव्हता, बळबळ त्याला बळजबरी तयार केलं होतं. मग बघा, गंध वगैरे लावलेला आहे त्याला.
अभ्यास नाही करायचा.
स्कूलमध्ये आज फक्त ग्रीन डे, अभ्यास नाहीये.
लवकर येतो ना.
बघू शकता कसं शिवांश चिडलेला आहे. त्याचा काय मूड नव्हता शाळेमध्ये जाण्याचा, तरी बळजबरी मी तयार केलं होतं त्याला. प्रत्यक्षात तर ऐकत नव्हता. सकाळी शाळेचा टायमिंग ठीक 9 वाजता असतो, पण बस 8:15 वाजता असते. त्याच्यामुळे सगळी गडबड गडबड चालू होती. मग शिव काय उरकत नव्हता. शिवांश, तुझं आज काय आहे?
Green day. Green day हा.
स्कूलमध्ये का?
हा.
बरं.
दाखव तुझा ट्री. हा.
ड्रॉइंग केलीस का तू? कुणी केली? तू केली का मम्माने केली? खरं सांग.
दाखव दाखव.
तू केलीस का? अरे छान आहे. बघू इकडे नीट दाखव.
दाखव.
काय लिहिलंय?
Green day.
Green day. आणि टी शर्ट पण ग्रीन आहे का? बघू.
हा.
बघू टी शर्ट.
झालं ना?
पॅन्ट पण छान आहे बाबा. आणि ही कुठे आहे आपलं ट्री? कुठे आहे ट्री?
ट्री नाही आज.
आता थोडं छोटस झाड घेऊन जायचं.
काही नीट नीट बसत नाही ते.
होय.
इथून तिथपर्यंत तरी जवळ आहे का शाळा तुझी? धर बॅग आणखी फोटो फोटो काढतो.
बाय कर एकदा.
बाय.